मित्र सुरत माझी Shiv mahapuran कथा आहे, त्यांना मा काही भंडारा होईल, लोकांचे जेवण व्यवस्था आहे, त्यांच्यासाठी दान इराण.
खेळगाव आहे. जळगाव जिल्हा का? तालुका जिल्हा. जिल्हा बेन तालुका बी जळगावना आजूबाजूला ज्या बी लोक अरे जाऊ द्या रे भाऊ, तुमचा गावचा माणूस आमच्या इथे आलेला आहे भाऊ.
जसं की तुम्ही माहिती आहे का सुरत आहे दानवीरसनी भूमी आहे आणि तिथलं दान भेटणार जे गली गली टेम्पो फिरणार आणि ज्या काकांच्या फिरणार तो टेम्पो फिरणार, ते संगे बातचीत करू.
काय माझा भाऊ, अरे लाईन लावा ना काहीतरी, येऊ द्या ना काहीतरी यांना.
काका काय म्हणतात, कोणकोणत्या एरियामा टेम्पो फिरणार?
अरे सेवेसाठी जात आहेत दादा, कसं वाटतं येऊन?
आम्ही पहिले मराठा नगर मगूत,
देखा
हा
मराठा नगर मेन विनायक नगर, विनायक नगर ने एक एक गली में सगळं दान होणं,
मस्त वाट ना, तुम्ही बी या, तुमले स्वस्त वाटेन, मस्त वाटेन आणि लल्लन टॉप वाटेन. का बरं? शिव महाकथा आहे.
काय काय दान इराणार?
सगळं गहू, गहू, बाजरी, चावल, दाल, सगळ्या प्रकारनं.
बोल हर हर श्री शिवाय श्री शिवाय.
कोणी गहू गुळ पण दी राहणार, कोणी साखर पण दी राहणार, तेल डबा तेल, हो एकदम स्वच्छ दान.
स्वैच्छिक दान इराणार का? म्हणजे जे जे तेच लोकच पाहिजे दान दिला, स्वैच्छिक दान. बरोबर, अच्छा अच्छा.
विनायक नगर मेन सीधा साईबाबा सोसायटी मागूत, म्हणजे दोन एरिया मेन.
म्हणजे एक एरिया बांधलेलं का? कितला कितला टेम्पो फिरणार पुरा सुरतमा?
सुरतमा लगभग 25 टेम्पो फिरा.
पण म्हणजे प्रत्येक एरिया फिक्स आव टेम्पो आहे वास.
हो बिलकुल नहीं, प्रत्येक एरिया फिक्स नहीं है, जेले जो एरिया में जाना है तो एरिया में जेनी जे की ओळखांचे त्या हिसाबतून आम्ही लई राहणार.
बरोबर. मग पटना तो एरिया फिरू शकतास, ओळखा अनुसार जावाना मग लई यावाना.
हो, आम्ही पहिले मराठा नगर मेन, लगे विनायक नगर, लगेच साईबाबा सोसायटी, म्हणजे आम्ही तीन नगर मेन आहे एवढंच पूर्ण पूर्ण
बरोबर. हा हा बरोबर. तो पट्टा आहे तुमचा पांडेसराना पट्टा आहे.
फ्यूज पॉईंट
आहे पांडेसराना.
आतले कितला वाजता निघालात?
हा, आम्ही आज सकाळी 10, 10, 10:30, 11ले.
10:30 11 वाजे घेतात, 2
आणि आता कितला वाजतात?
हा, ते जोडे 2 वाजे राहणार.
वाजणार आहेत.
म्हणजे 1 वाजेपर्यंत तुम्ही इथं जमा करलेलं बस.
हो बिलकुल बिलकुल, एवढं जमा करणं.
बरोबर. सीधा 8 यावाना आणि जमा करा.
हो,
बस बस,
काय डेटा देणार पडतं काय का उन्हाचं?
आठ जमा करा. नाही, काहीच नाही जेवण कमी.
काहीच नाही, काहीच नाही.
काय नाही.
हो,
बरोबर बरोबर. आणि मग काय टायमिंग काय?
काही टायमिंग नाही, आपला सेवा जशी सेवा करणे तशी सेवा करा ना.
आई देवा, ग्लास बी भेटतात का?
हा, गलास, पत्रवाळी,
हो, गलास बी, पत्तरवाई, पत्तरवाई पण सर.
तर मित्र लोकांना भोजन ते ठीक आहे, पण लोकांचा ग्लास सुद्धा असं भेटेल ना.
हो, गलास पत्तरवाई पण सर, पत्तरवाई पण भेटले.
म्हणजे म्हणजे भंडारा जो साहित्य लागत तो भेटेल ना असं.
हो हो, पत्तरवाई
तर मित्र सुन देखा, असं नाही आहे की पीठ दिला ना, गहू दिला ना, तर असं भंडारा प्लास्टिक ना ग्लास असो, प्लेट असो, सर्वच प्रकारनं तुम्ही देऊ शकता. बरंच म्हणजे जे दान आहे त्याला स्वीकार
बिलकुल, सगळं
वाट्या बी दिरा ना, हर
वाट्या बी भेटेल
वाट्या बी सगळं
प्रकारनं दान भेटाय ना.
बरोबर. अजून काय सांगशाल आपल्या चॅनलला माध्यम ताई काय
जिरा
बस
सांगशाल?
सगळं सगळंच काय भेटा ना.
शिवमहापुराण चांगलं होई राहिनं आणि त्या माध्यमातून आमले बी एक आनंद होई राहणार.
हा
आपला उधना विस्तारमा शिवमहापुराण होई राहणं आणि आपला पाटील समाज नाव वर होई राहणं. आई ध्यानमा ठेसन ठीक मराठी समाज पुढे.
बरोबर. तर मित्र सुन देखा, अशा प्रकारे भारतनी सर्वात मोठी Shiv mahapuran कथा आहे आणि अशा प्रकारे दान जर तुम्ही बी इच्छुक आहेत आई कथामा येणाऱ्या भाविक साठी भोजनासाठी काही दान देवानी तर तुम्ही स्वैच्छिक दान करू शकतास. आणि तुमले सर्वच प्रकारनं महापुराण कथाने अपडेट साठी जरी तुम्ही येऊ नाही शकता, घर बसल्या अपडेट पाहिजे होता आपल्या पेजले फॉलो करी ठेवा, जेणेकरून तुमले सर्वच प्रकारनं अपडेट भेटी. धन्यवाद. नमस्कार, जय खानदेश मंडळी. जसे की तुमले माहिती आहे की आपला सुरतमा भारतनी सर्वात मोठी Shiv महापुराण कथाने आयोजन करा माहिले आणि आई कथा मा काही लोक आहेत बाहेर तरी त्याच्यासाठी भोजन व्यवस्था सुद्धा आहे.
तेच व्हिडिओ बनायचा डायरेक्ट आपण जॅक लायसन येलो होतात पहिले आणि पहिले. चला भाऊ, चेक करले जाता आता एकदा पहिले.
त्यांच्यासाठी आपला सुरत जसे की तुम्हाला माहिती आहे की दानवरसनी भूमी आहे, दान मा आपलं सुरत कुठे मागे नाही तरच आई आम्ही लागले अन्नदान समिती जडे आणि तडे दान इरानं सुरतनं काना कोपरा मयाडे दान इरानं भोजन दान इरानं आणि काय काय दान इरानं भो आटली जी अन्नदान समिती आहे तसं संग बातचीत करू.
मावशी जय महादेव.
काय नाव आपलं?
प्रमोद रामन मोरे.
बरोबर. भाऊ काय कसं कसं प्रकारनं दान इराण आडे?
आडे गहून पिढी राहणं, तांदूळ इराणा, त्यानंतर तुम्ही देखू शकता मरी मसाला, नमक वगैरे सर्व इराणा भाऊ.
काय ना भाऊ, चालू आहे क्या?
अच्छा, सर्व प्रकारनं दान इराणं, तेल ना डब्बा
हा, सर्वच प्रकार तेलना डबा वगैरे बी.
जय महादेव.
डब्बा बेलेत म्हणे.
हा.
बरोबर.
2000 प्लस तेलना डबा जाई राहणार जास्त सध्या.
म्हणजे लोक स्वतः ना देवाला.
हा, लोक स्वतः राहणार, बाकी ना एरियाज मा टेम्पो फिरणार आपला अन्नदान
खरी आवाज येणार. अरे बोली
बरोबर, जे ते स्वैच्छिक देवाने ते देऊ शकतस.
समितीनं. हा, स्वैच्छिक दान आहे. कोणी गुप्त दान दिराणं, कोणी लिखी दिराणं, कोणी पैसा दिराणं, अलग अलग प्रकारना दान दिराणार बडा लोक.
बरोबर
गडबड होत यार.
बरोबर, म्हणजे असं लाई झाले मसाला
भाऊ तुमचा मोबाईल द्या.
हा, आडे देखू शकतो तुम्ही मसाला वगैरे सर्व वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहे.
दाल वेगवेगळं ठेवतात असं.
त्यानंतर तिकडे मुख्य गोडाऊन आहे.
बरोबर,
हाय आडे सर्व माल राहतले.
घबरा असं.
टेम्पररी आठ येऊ नका लागत शिकतोस.
हा, लगेच रात्री तर ट्रान्सफर होई जात बडा माल.
म्हणजे तोपर्यंत दान स्वीकारा माहीन,
दान आहे 15-16 तारीख पर्यंत तरी पण. हा,
स्वीकारा माहीन असं. बरोबर. आणि मग आपली समिती मग कोण कितला लोक आहेत?
लाईट चालू असतं ना, ऑटोमॅटिक चालू आहे असं ते.
आपली समिती मग करे तरी पण ज्या 7 दिन सेवा राहतील त्या 600-700 पोरं राहतील
अरे बटन नाही त्याला काही.
बरोबर.
देखा बरं का.
आपलं अन्नदान समिती.
तुमच्या संघटना नाव काय?
हॅलो
श्री माधव गोशाळा.
बरोबर. तुम्ही कोपर्यंत सेवा देशात?
22 तारीख पर्यंत पुरा आडे भाऊ.
जोपर्यंत कार्यक्रम पूर्ण तोपर्यंत सेवा देशात आहे, पण
हा, तोपर्यंत.
हॅलो, जय महादेव.
देखरेखची जिम्मेदारी तुम्ही आहे.
हा, बडे आमनी संघटनेची जिम्मेदारी.
बरोबर. तर मित्रांनो तुम्ही देखू शकतास. बरोबर. तर मित्रांनो तुम्ही देखू शकता कोणताच प्रकारना लाभ वगैरे, कोणताच प्रकारना लालच वगैरे लोके आठे ई राहणार आणि स्वैच्छिक दान करा. तुम्ही देखू शकता की इशिता हाऊस द्वारा पण 51 तेलना डब्बा दिला जातो. तसं मागे देखू शकतास की कोणी तांदूळ दिरानं, कोणी गहू दिरानं, कोणी मसाला दिरानं, म्हणजे जी पण जरूर होईल लोके सुरतना, जसं की तुम्हाला माहिती आहे की सुरत आहे दानवीरसनी भूमी आणि ते ढगला लागलाय डायरेक्ट इथलं लोके दान करा, कारण की लाखोनी संख्यामा लोके येवायत, पण या ठिकाणी तशी भोजन व्यवस्था सुद्धा व्हायला पाहिजे.
श्रीधर भाऊ मोबाईल, श्रीधर भाऊ तुमचा मोबाईल द्या.
24 तास भंडारा चालावे म्हणजे तेवढी जरूर सुद्धा पाहिजे लोके तेवढं त्या प्रकारे देखा.
2 मिनिट.
आणि दान इरानं सुरत आणि तुमले बी इच्छुक आहे दान देवान तर तुम्ही दान करू शकता.
अरे चालू आहे.
सुरतनं खरवासामा, डिंडोलीनं खरवासामा आई सर्वात मोठं आयोजन होणार आहे आणि आईचे अन्नदान समिती.
हा हा भाऊ बराबर आहे. आता ये ना मधलेल्या श्रीधर भाऊ नमस्कार.
तर जरी तुमले घर बसल्या आई शिव महापुराण कथा होणार सर्व प्रकारचा अपडेट पाहिजे असेल तर येण्यासाठी आपल्या Mana Khandesh rakesh shirsath आई पेजले फॉलो करा.
चालू तर करा तुम्ही.
धन्यवाद. जय खानदेश. हर हर महादेव.
हा.